नमस्कार दर्शक हो, pujyanagrinews मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात pujyanagrinews.
Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. हातावर पोट असलेल्या ऑटोरिक्षा संघटनेचा मोठा निर्णय. अपघात व गर्भवती रुग्णांना मोफत सेवा देण्याचा निर्णय. सामाजिक बांधिलकीतून घेतला निर्णय. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील अपघातग्रस्त व प्रसूतीसाठी उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेऊन सोडलेल्या रुग्णांना मोफत घरी सोडण्याचा निर्णय ऑटोरिक्षा रिक्षा संघटनेच्या वतीने घेण्यात आला आहे. सामाजिक बांधिलकीतून ऑटोरिक्षा संघटनेच्या वतीने घेतलेल्या मोफत सेवेच्या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. सोमवार दिनांक 21 जुलै रोजी उपजिल्हा रुग्णालय व परंडा पोलीस ठाण्यात निवेदन देऊन ऑटोरिक्षा संघटनेच्या वतीने अपघातग्रस्त व प्रसूतीच्या रुग्णांना मोफत सेवा सुरू करण्यात येत असल्याची माहिती दिली आहे. या रिक्षा संघटनेचे अध्यक्ष तन्वीर पठाण, उपाध्यक्ष भारत दनाने, संतोष सातपुते, अमीर शेख, सलीम मुजावर, शिवाजी शिंदे, जावेद शेख, मुजाहिद पठाण, जुबेर सय्यद, चुन्या ठाकूर, हसन पल्ला यांच्यासह रिक्षा चालक उपस्थित होते. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 90754266.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पुज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.